काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहे मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्या साऱ्यांना. नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. श्रीपाद श्रीवल्लभांचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणत आहे, ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे, मी तुझ्या जवळ आहेच. तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही नुसते नामात राहा, नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. ज्या दिवशी मी तुम्हाला अनुग्रह देऊन आपले म्हटले त्या दिवशीच सर्व प्रापंचिक आणि परमार्थिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झालात. guru आज्ञेशिवाय तुम्हाला दुसरे कर्तव्यच उरले नाही. गुरुभक्ती करायची म्हणजे काय? त्याच्या देहाची सेवा करणे हीच गुरुसेवा असे तुम्हाला वाटते का? त्याच्या देहाची सेवा करणे ही गुरुची खरी सेवाच होत नसते. guru सांगेल तसे वागणे हीच त्याची खरी सेवा आहे. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे, मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी सांभाळीन. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरं कसलीही अपेक्षा नाही. एकदा का भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारणच काय? काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो. भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करा आणि जे फळ मिळाले त्यात समाधान मानावे.
लहान मुलं बाहेर खेळत असतात, परंतु मध्येच त्यांना आईची आठवण होऊ लागते. ते तिच्याकडे धावतात. याचा अर्थ असा की मुलाला आईचे सूक्ष्म स्मरण सतत असते. तसं भगवंताचा चटका, तशी त्याच्या अस्तित्वाची जाणीव, तशी त्याची निष्ठा आपल्या जवळ पाहिजे. आंधळ्याने पाणी भरावे तसे नाम घ्यावे. भांडे भरले किती आणि रिकामे किती हे त्याला समजत नाही, तो भरतच राहतो. तसे नाम सतत घेत राहावे तरच ते देहाच्या कणकणात आणि मनाच्या अंतरंगात मुरते. पुढे देहाचे आणि मनाचे कण कण आपोआप नाम जप करत राहते. तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. मी कोण याचा विचार करावा आणि तो करण्यासाठी मी नाही कोणाचा हे बघावे. मी आप्तेष्टाचा, बायको मुलांचा, आई बापाचा तर नाहीच, पण मी देहाचा आणि मनाचाही नाही. असे करता करता जो राहील तो मी, हे तुम्ही समजून जा. जगात जे लोक दुःख भोगतात त्यांनी मागील जन्मी अमुक एक कर्म केले हे जरी समजले नाही तरी जे करू नये ते त्यांनी केले आहे, ही गोष्ट निश्चितच आहे. परंतु त्यामध्ये भगवंताने एक मोठी सोय ठेवली आहे, ती ही की जो देहाला विसरेल त्याला त्या दुःखाची जाणीव होणार नाही. स्वतःला पूर्णपणे विसरायला भगवंताच्या नामात रंगून जाणे हा एकच उपाय आहे. ज्याला देवाची पूर्ण आठवण असते त्याला जगाच्या दुःखाचा विसर पडतो. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. दुसऱ्याचे घर जळाले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते ते बुडाले, तेव्हा तो रडू लागला. लोक सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आचरणास आणावे आणि स्वतः सांगावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यानंतर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताचं प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल, यात शंका नाही.
असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे. जे होणे योग्य ते घडले व ते स्वामी इच्छेने घडले हे ध्यानात ठेवा. मुलगी सासरी गेली, तिची काळजी सासरच्याला लागली, तसे तुम्ही माझे झालात. आता आता तुमची काळजी सोपवली मला, म्हणून तुम्ही काळजी करणे बंद करा. कुणी भगवंताला विचारले, स्वतःचे मनच स्वतःला खाते, याला काय करावे? भगवंत म्हणाले, आपली पापे मनात आणू नये. काल झालेले आज नाही सुधारता येणार, पण चालू क्षण मात्र दडवू नका. निराश कधीच होऊ नका. खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही. प्रल्हादाने एकदा नाम घेतले, ते शेवटपर्यंत काही सोडले नाही. त्या नामानेच तो तरला, त्या भावनेनेच तो उद्धारून गेला. म्हणून ही भावना वाढविण्याकरता आपण नामाचे अखंड स्मरण ठेवावे. भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीचा त्याग आपोआप होतो. देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असे वाटणे ही देहाची बुद्धी. आपल्या जीवनात परमेश्वरा वाचून नडते असे जोपर्यंत आपल्याला वाटत नाही तोपर्यंत आपले नामस्मरण खरे नव्हे. परमेश्वरच आपल्या जीवनाचा आधार, त्याशिवाय आपण जगू शकत नाही अशी वृत्ती बांधल्यावर होणारे नामस्मरण तेच खरे नामस्मरण होय. परमेश्वराचे नाम हेच आपल्या जीवनाचे सर्वस्व समजून नाम घेतले तर जीवनाचे सार्थक झाल्यापासून राहणार नाही. नामाने भगवंताची प्राप्ती होणारच ही खात्री असावी. अशा नामालाच निष्ठेचे नाम असेही म्हणतात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा संदेश ऐकणाऱ्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच श्रीपाद श्रीवल्लभांचरणी प्रार्थना.